पर्यावरण संरक्षणाचे महत्त्व अधोरेखित करत शासन दरवर्षी झाडे लावा, झाडे जगवा असा संदेश देत असताना माणगावमध्ये याच घोषणेला हरताळ फासणारी घटना समोर आली आहे. माणगाव येथील वीज वितरण कंपनीने कोणतीही पूर्वसूचना वा संमती न घेता अशोकदादा साबळे विधी महाविद्यालयाच्या आवारातील तब्बल 25 वर्षांपूर्वीची पाम जातीची तीन प्रचंड झाडे अमानुषपणे तोडल्याने संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणी महाविद्यालय प्रशासनाने ऊर्जा मंत्री, वन विभाग आणि माणगाव नगरपंचायत यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली असून संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. महाविद्यालय प्रशासनाच्या म्हणण्यानुसार शहरातील अनेक भागात व महामार्गालगत वीज तारांवर झुकलेल्या झाडांच्या फांद्या असूनही त्या न छाटता महाविद्यालयातील आरोग्यदायी झाडे तोडण्यात आली. ही बाब अत्यंत धक्कादायक आहे. दरम्यान सध्या माणगाव शहरात वीज पुरवठ्याचा खेळखंडोबा सुरू असल्याने नगरपंचायतीच्या पाणीपुरवठ्यावर विपरीत परिणाम झाला आहे. त्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी त्रास सहन करावा लागत असून विद्यार्थ्यांच्या अभ्यासातही अडथळे निर्माण झाले आहेत. या अमानुष वृक्षतोडीचा सर्वकष तपास करून दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी होत आहे.